नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसालेभात, की जो आपण लग्नामध्ये खातो तो. याच्यामध्ये मी कांदा आणि आलं लसूणाची पेस्ट नाही वापरलेली आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ती ॲडिशनल करू शकता. आता मी त्याच्यासाठीच लागणारं साहित्य सांगते. इथे मी 2.5 वाट्या तांदूळ घेतलेत, हे आंबेमोहर घेतलेत. ह्याला कुठलाही वासाचा तांदूळ घेतला, सुगंधी तांदूळ, तर तो जास्त छान होतो. लांबट असेल तर बासमती घेतला तरी चालेल. इथे धने घेतलेत 1 चमचा, जिरं 1 चमचा आहे, तीळ 1 चमचा, खसखस 1 चमचा, शहाजिरं 1 चमचा आहे, 3 लवंगा आहेत, 5-6 मिरी आहे, 2 साधी वेलची आहेत, 2 मसाला वेलची, एक अर्धा दालचिनीचा तुकडा आणि हे तमालपत्र, एक 2 चमचे ओलं खोबरं, अर्धा चमचा आलं आहे. हे सगळं कोरडं आहे. हे सगळा कोरडा मसाला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी 1 मसाला वेलची, 1 साधी वेलची, 1 तमालपत्र, 1 दालचिनी आणि इथे काजूचे 5-6 तुकडे घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं मोहरी, हळद, हिंग आणि लाल तिखट हे आपण फोडणीला घालणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्या भाज्या परतणार आहोत. त्याच्यात एक बटाटा घेतलाय, 3-4 तोंडली घेतली आहेत आणि एक वाटीभर मटार घेतलेत, की जे मटारच्या सीझनमध्ये मटार येतात त्यावेळेला मी हे सोलून फ्रीजमध्ये ठेवते आणि वेळेवर आपल्याला ते फ्रेश मटार मिळतात. आणि एक टोमॅटो घेतलाय. हे सगळं फोडणीत घ्यायचंय. मग फोडणी करताना आपण हे सगळं बघूच या. आता आपण इथे कुकर ठेवलाय, कुकरमध्येच करूया. इथे थोडंसं तेल जास्त टाकायचं, जिरं मोहरी टाकूया, खडा मसाला टाकलाय, तमालपत्र, ही मिरची आहे मध्ये चिरून टाकूया, काजू, कोथिंबीर, हिंग, हळद, टोमॅटो घालू. तर परतलंय आपलं चांगलं. आता आपण भाज्या घालूया त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलीही भाजी घालू शकता, फ्लावर घालू शकता, वांगी घालू शकता. मीठ घालूया, मीठ चवीनुसार. लाल तिखट हे 1 चमचा आहे. हा तांदूळ मी धुवून थोडा वेळ ठेवलाय, 15-20 मिनिटं. जो मसाला आपण मिक्सरमधून करून घेतलेला आहे तो आता आपल्याला घालायचा आहे. आता आपण हा मसाला घालूया.
आता आपण तांदूळ घालूया. आता हे चांगलं परतून घ्यायचं, अगदी कुरकुरीत तसं आपण तांदूळ म्हणतो ना, असे तांदूळ चांगले कोरडे झाले पाहिजे तेवढं परतून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये साधं पाणी नाही, गरम करून टाकायचं पाणी. जेवढे तांदूळ असतील जुने त्याच्या साधारण दुप्पट पाणी आपण वापरतो जुन्या तांदूळाला, त्याप्रमाणे अंदाजे पाणी घेऊन पण गरमच टाका. मगाशी सांगायला विसरले, थोडी चवीला साखर टाकूया. जरा 5 मिनिटं परतूया, मग पाणी घालूया आपण. आता आपला तांदूळ बघा एकदम लागायला लागलाय खाली भात, म्हणजे एकदम छान झालाय. आता आपण याच्यात दही घालूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, पण आमच्याकडे आवडतं म्हणून मी घालते. तर थोडी उकळी आली, आपण झाकण लावूया. साधारण 2 शिट्ट्या करून घेऊ आपण याच्या. आता आपण Maththa बघतोय मसालेभात बघितल्यानंतर, कारण मसाले भाताबरोबर Maththa चांगला लागतो म्हणून आपण इथे आता मठ्ठ्याची तयारी बघतली. इथे दही आहे, साधारण पाव किलो असेल, मी काही मोजलं नाहीये. ते पुदिना आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, एक हिरवी मिरची आहे, दोन तीन तुकडे आल्याचे आहेत, चवीनुसार मीठ आणि साखर आणि जिरे आहे. हे आपण आता मिक्सरमधून काढून घेऊया. हे आपण आता मिक्सरमधून काढून घेतले. आता आपण दह्याचं ताक करून घेऊया. आता आपण हे याच्यातच मिक्स करू आणि फिरवून घेऊया. हे आता आपण मिक्सरमधून काढून घेतले, तर पातेल्यात ओतूया. हे आपला Maththa तयार आहे. आता आपला मसालेभात झालेला आहे. साधारण हा 4 लोकांना पुरेल. आता आपण याची प्लेटिंग करूया, Maththa आणि मसालेभात. आता आपला मसालेभात आणि Maththa तयार आहे. तुम्ही हे स्वतः करून बघा, तुम्हाला कसा वाटला तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.